तर उत्तर प्रदेशच्या कानपूरमध्ये I love मोहम्मदचा लावलेला एक फलक उत्तर प्रदेश सरकारनं हटवलाय. तसंच ज्यानं हा फलक लावला त्या तरुणाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र नाशिकच्या malegaonत माजी आमदार आसिफ शेख यांच्या नेतृत्वात मुस्लिम बांधवांनी हातात I love मोहम्मदचे फलक घेऊन जोरदार निदर्शनं केली आहेत. तर उत्तर प्रदेश सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत सरकारला सुबुद्धी देण्यासाठी दुवा पठणही करण्यात आलं. यावेळेला सरकारनं द्वेषाचं राजकारण करू नये, अन्यथा आम्ही संवैधानिक मार्गाने याविरुद्ध आवाज उठवू असा इशारा सुद्धा माजी आमदार शेख यांनी दिलाय.
हम ये चाहते हैं कि ये देश की आज़ादी में जहां गांधी जी ने कुर्बानियां दी, जहां पंडित जवाहरलाल नेहरू ने कुर्बानियां दी, वहीं मौलाना अबुल कलाम आज़ाद ने भी इस देश की कुर्बानी के अंदर इस देश को आज़ाद करने के लिए अपना वक्त सब कुछ कुर्बान किया। लाखों उलमाओं ने, मुसलमानों ने अपनी जान की कुर्बानी दी। हम इस देश के अंदर नफरत नहीं चाहते, हम हिंदू मुस्लिम एकता भाईचारा चाहते हैं, लेकिन नफरत की राजनीति करके किसी सरकार को या पक्ष को लगता है कि हम वोट की राजनीति कर लेंगे तो यहाँ इस देश के हिंदू मुसलमान ये कभी उनको ये कामयाब होने नहीं देंगे, ये बर्दाश्त नहीं करेंगे।
अधिक माहिती घेऊयात, निलेश वाघ आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. निलेश, सध्या malegaonमध्ये अशा स्वरूपात हे फलक घेऊन हिंदू मुस्लिम एकतेचं दर्शन घडवण्याचा प्रयत्न होतोय असं म्हटलं जातंय, काय नेमकी अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर उत्तर प्रदेशच्या कानपूर शहरामध्ये काही तरुणांनी I love Mohammed असे फलक लावले होते आणि त्यामुळे त्या उत्तर प्रदेश सरकारने या तरुण ते फलक हटवून या तरुणांविरुद्ध पोलिसात कारवाई केली होती. त्यामुळे त्याचे पडसाद जे ते malegaonच्या मुस्लिम बांधवांमध्ये पसरले आणि काल संध्याकाळच्या वेळेस माजी आमदार आसिफ शेख यांच्या नेतृत्वाखाली जे ते शेकडो मुस्लिम बांधव जे ते एकत्र आले आणि त्यांनी हातात I love मोहम्मदचे फलक घेऊन एक वेगळ्या प्रकारचं निदर्शन या ठिकाणी केली. आपण जर पाहिलं तर सध्या समाजात हिंदू मुस्लिम अशा पद्धतीचं द्वेष पसरवण्याचं काम सुरू असल्याचा आरोप देखील यावेळेस करण्यात आला आणि सरकारला सुबुद्धी द्यावी या पद्धतीचे जे ते दुवापठण देखील या ठिकाणी करण्यात आलं आहे. जर सरकार जर अशा पद्धतीने जर कारवाई करणार असेल तर यापुढे संवैधानिक मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद निलेश या संपूर्ण माहितीसाठी.